पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी, किमान पेन्शन वाढविण्याच्या मागणीला स्पीड. तर कोणती मागणी आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. त्याआधी चॅनलला लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर EPS 95च्या अंतर्गत येणाऱ्या लाखो पेन्शनधारकांसाठी एक अतिशय महत्त्वाची बातमी आली आहे. तुम्ही सुद्धा जर पेन्शनधारक असाल तर पहा संपूर्ण माहिती. सध्या पेन्शनधारकांना फक्त 1000 रुपये पेन्शन दिली जाते, जे की सध्या महागाईचा विचार केला तर ती फार कमी आहे. याचा विचार करून EPS 95 पेन्शनधारकांची पेन्शन कमीत कमी 7500 आणि मोफत उपचार सुविधा करण्याची मागणी आता स्पीड धरू लागली आहे. फक्त 1000 रुपये पेन्शन पुरेसे आहे का? आपण जर आज या काळाचा विचार केला तर 1000 रुपयामध्ये काहीही होत नाही. वाढती महागाई, खाद्यपदार्थ, औषध, गोळ्या, वीज बिल, घर चालवणे असे अनेक खर्च वाढत आहेत. आता मूलभूत आवश्यकता एवढ्या कमी पेन्शनमध्ये तब्येत सांभाळावी की घर चालवावे काही कळत नाही. आर्थिक असुरक्षितता, अधिकाधिक पेन्शनधारक हे वयस्कर आहेत आणि दुसरा कोणता सोर्स सुद्धा नाही जीवन जगण्यासाठी. तर EPS 95 पेन्शनधारकांची मुख्य मागणी, EPS 95 पेन्शनधारकांची महत्त्वाची मागणी म्हणजे त्यांची पेन्शन वाढली पाहिजे, कारण त्यांना ही समाजामध्ये वावरता आले पाहिजे. कमीत कमी पेन्शन 7500 व्हावी. सध्या दिली जात असलेली 1000 रुपये पेन्शन ही फार कमी आहे आणि ती वाढून 7500 व्हावी. महागाई भत्ता मिळाला पाहिजे. जसा सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता मिळतो तसाच EPS पेन्शनधारकांना सुद्धा मिळाला पाहिजे. आता मोफत वैद्यकीय सुविधा मिळाव्यात. वय जास्त झाल्यानंतर औषध गोळ्यांचा खर्च वाढतो, त्यामुळे पेन्शनधारकांना आणि त्यांच्या पत्नीला मोफत वैद्यकीय सुविधा मिळाली पाहिजे. तसेच आरोग्य सुविधाची गरज का? तर ज्येष्ठ नागरिकांना दररोज नवनवीन आजारांचा सामना करावा लागतो. काहींना तर रोजच दवाखान्यात जावे लागते. अशामध्ये त्यांचा खर्च सुद्धा जास्त वाढतो. पेन्शनधारकांना एवढ्या खर्चाच्या जे ओझं उचलण्या अवघड होते. यामुळे अशी मागणी केली जात आहे की दवाखान्यामध्ये कॅशलेस उपचाराची सुविधा दिली पाहिजे. मोफत औषध गोळ्या देण्यात याव्या. आरोग्य विमा या योजनाचा लाभ मिळावा. तसेच सरकार आणि EPS 95 पेन्शनधारकांमध्ये संभाषण. अलीकडेच EPS 95 पेन्शनधारकांच्या प्रतिनिधींनी दोघांची भेट घेतली आहे. त्यामध्ये वित्तमंत्री निर्मला सीतारामन आणि श्रम मंत्री मनसुख मांडविया हे आहेत. या बैठकीमध्ये पेन्शनधारकांनी त्यांची जी काही मागणी आहे ते स्पष्टपणे सांगितली आहे आणि सरकारने सुद्धा पेन्शनधारकांच्या मागण्यावर नक्की विचार करू असे सांगितले आहे.
तर EPFOची भूमिका आणि संभाव्य निर्णय. EPS-95 योजनेला EPFO means Employees Provident Fund Organisation कडून ऑपरेट केले जाते. EPFOच्या पुढील बैठकीमध्ये या मुद्द्यावर चर्चा होऊ शकते असे सांगण्यात येत आहे. संपूर्ण पेन्शनधारक या बैठकीची आतुरतेने वाट पाहत आहे. त्यांना असे वाटत आहे की या बैठकीमध्ये पेन्शनधारकांबाबत सकारात्मक निर्णय येईल. जर असे झाले तर लाखो लोकांना याचा फायदा होणार आहे. तसेच पेन्शन वाढवल्यास काय फायदे होतील? जर कमीत कमी पेन्शन वाढवली तर याचा फायदा खालीलप्रमाणे होईल. जीवन पातळीत सुधारणा होईल. पेन्शनधारक चांगले पौष्टिक उपचार आणि ज्या त्यांच्या मूलभूत सुविधा आहेत त्यांचा लाभ घेऊ शकतील. आर्थिक सुरक्षा. पेन्शनधारकांना आर्थिक तंगीपासून थोडा आराम मिळेल आणि त्यांना दुसऱ्यांवर निर्भर राहण्याची गरज नाही. उपचार सुविधामध्ये सुधारणा होईल. मोफत उपचार सुद्धा जर मिळाला तर ज्येष्ठांची हेल्थ चांगली राहील आणि ते आणखीन काही काळ जगू शकतील. तसेच ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान करणे गरजेचे आहे. आजच्या काळामध्ये ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान कोणी करत नाही, पण त्यांचा सन्मान करणे गरजेचे आहे. ज्येष्ठांनी त्यांचा महत्त्वपूर्ण वेळ हा देशसेवा आणि विकासासाठी दिला आहे. अशामध्ये सरकारची जबाबदारी आहे की या वयात त्यांना कसलाही त्रास नाही झाला पाहिजे. भविष्यातील अपेक्षा. EPS-95 पेन्शनधारकांसाठी येणारा काळ हा एक आनंदाचा क्षण घेऊन येईल अशी आशा दिसत आहे. सरकार वेळोवेळी पॉझिटिव्ह सिग्नल देत आहे. पेन्शनधारकांना एक अशी अपेक्षा आहे की लवकरच त्यांच्या पदरी काही ना काही पडेल. जर का सरकारने पुढे चालून पेन्शनधारकांची पेन्शन वाढवली आणि मोफत उपचार सुविधा लागू करण्याचा जर निर्णय घेतला तर सरकारचे हे पाऊल ज्येष्ठ नागरिकांचे जीवन बदलू.